मित्रांनो नमस्कार. काल परवा अजितदादांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा विषय फेटाळून लावला आणि जर काही आरोप सिद्ध झाले तरच राजीनामा घेऊ अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. खरं तर अजितदादांसारख्या व्यक्तीकडनं याच्यापेक्षा वेगळं असं काही अपेक्षितच नव्हतं. मला कधीकधी काय वाटतं की अशा पद्धतीच्या लोकांना माध्यमं तरी प्रश्न तरी का विचारतात? ज्या गोष्टीचं उत्तर आपल्याला आधीच माहिती आहे की पुढून काय उत्तर येणार आहे, त्या व्यक्तीला तो प्रश्न का विचारावा आपण, नाही का? नैतिकता आणि जी अजितदादा यांचा संबंधच नाही ना. ते म्हणाले आरोप सिद्ध झालं तर राजीनामा घेऊ. इथं नैतिकतेचा प्रश्न उद्भवतच नाही, आरोप सिद्धच व्हावे लागतील. पूर्वी एक काळ असा होता की माणसावरती आरोप झाले, त्याच्या विभागाकडनं जरी काही चूक झाली तरी मंत्री राजीनामे द्यायचे. इथं तर जे काही बीडमध्ये प्रकरण घडलेलं आहे मस्साजोगला आणि ज्या पद्धतीचे इतरही ठिकाणचे आरोप होत आहेत, त्याच्यानंतर त्या संबंधित जे व्यक्ती आहेत त्यांची आणि धनंजय मुंडे यांची जवळीक ही स्पष्टपणाने अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. ठीक आहे, कुणी मान्य करावं कुणी मान्य करू नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता मी या पद या बा बीडच्या प्रकरणाबद्दल जेवढे मी व्हिडिओ करतोय यूट्यूबवरती त्याच्यामध्ये लगेच मला सुद्धा खाली कॉमेंट्स चालू झालेत की जातीच्या चष्म्यातून तुम्ही पाहताय का, किंवा या प्रकरणाच्या समर्थनात किंवा सुरेश धस यांच्या विरोधात कॉमेंट करणारे लोक हे जर पाहिले तर माझ्या लगेच लक्षात येते की विषय हे लोक कुठे घेऊन चाललेले आहेत. या सुद्धा विषयाला आपण जातीच्या चष्म्यातनं पाहतोय. मी तर पाहत नाही, पण मला कॉमेंट करणारे लोक जातीच्या चष्म्यातनं पाहतायत, हे खरोखर दुर्दैवी आहे. अहो, तो संतोष देशमुख असला असता काय आणि संतोष मुंडे असला असता काय, किंवा संतोष अळनुरे असला असता काय, किंवा संतोष हाके असला असता तरी काय, त्याला ज्या पद्धतीने मारलंय ना आणि ते कुटुंब ज्या पद्धतीने उद्ध्वस्त झालंय, डोळ्याला डोळे लायटर लावून जाळलेत, याच्यापेक्षा क्रूर काय होऊ शकतं? तीन तास जर याच्यापैकी एकाला जरी जे लोक कॉमेंट्स करतायत किंवा ज्या लोक वेगळ्या बाजूने बोलतायत त्या लोकांच्यापैकी कुणाला जरी अशा पद्धतीने तीन तास सतत मारहाण झाली, त्याचे जर डोळे लायटरनी जाळले गेले, पाणी मागितलं तर काय केलं ते तर आपण ऐकलेलंच आहे, असं जर त्यांच्या स्वतःच्या बाबतीत घडलं तर त्यांना स्वतःची जात तरी आठवेल का? परंतु आता हा विषय म्हणजे मला सुद्धा, माझ्यासारख्या व्यक्तीला सुद्धा जर समाज जातीच्या चष्म्यातनं पाहतोय आणि वरून लिहितात की भैया आम्ही तुम्हाला ओळखतो, अरे राजा तू मला ओळखलंच नाही ना अजून. तू जर अभिजित भैयाला ओळखत असला असता तर अशा पद्धतीची कॉमेंट तू माझ्या यूट्यूबवरती केली नसती येऊन. तू अजून अभिजित भैयाला ओळखलं नाही. अगोदर तू तुझा जातीचा चष्मा खाली काढ, मग तुला अभिजित भैया कळतील की अभिजित भैयाचा विचार काय आहे, अभिजित भैया कोणत्या पद्धतीने वागतात. तुला एक तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो.
गंगाखेड विधानसभेमध्ये आत्तापर्यंत तीन ते चार निवडणुकांमध्ये मी वेगवेगळ्या उमेदवारांचं समर्थन केलं आहे. त्याच्यामध्ये मधुसूदन केंद्रेंचंही मी एक काळ समर्थन केलं, ते राष्ट्रवादीकडनं उभे होते. मागच्या निवडणुकीमध्ये गुट्टेंचं, रत्नाकर गुट्टेंचं समर्थन केलं. हे तर दोघंही ओबीसी आणि वंजारी आहेत, मराठा तर नाही आहेत. आणि रत्नाकर गुट्टे यांचं समर्थन करताना त्यांच्या विरोधामध्ये जो उमेदवार होता तो विशाल कदम होता, मराठा होता, परंतु तो फक्त शिवसेनेकडनं उभा आहे, महायुतीकडनं उभा आहे, म्हणून मी गुट्टे यांचं समर्थन केलं. आता या निवडणुकीमध्ये मात्र जेव्हा विशाल कदम महाविकास आघाडीकडनं उभे राहिले तेव्हा मी विशाल कदम यांचं काम केलं. तत्वतः भूमिका घेतलेली आहे. जात बघून भूमिका मी कधीच घेत नाही. माझ्यासाठी जगामध्ये दोनच जाती आहेत, एक असते चांगल्या माणसांची जात आणि एक असते वाईट माणसांची जात. एक असते योग्याची जात आणि एक असते अयोग्यची जात. एक असते बरोबरची जात आणि एक असते चुकीची जात. चूक या प्रवृत्तीची जात, एक चुकीची प्रवृत्ती असते, एक चांगली प्रवृत्ती असते. अशा दोनच जाती असतात आणि अशा पद्धतीचे लोक प्रत्येक जातीमध्ये असतात. आता योग चांगल्या प्रवृत्तीचे लोक ही सगळ्याच जातीमध्ये असतात. मराठ्यात असतात, धनगरामध्ये असतात, वंजाऱ्यांमध्ये असतात, लमाण्यांमध्ये असतात, मुस्लिममध्ये असतात, दलितात असतात, कुठं नसतात. आणि चुकीची माणसं सगळ्याच जातीमध्ये असतात. त्यामुळे चांगल्या माणसांची एक जात असते आणि वाईट माणसाची एक जात असते. याच्या पलीकडे जातच नसते. मागे सुद्धा एका व्हिडिओमध्ये म्हणालो होतो की आपण जर पाय घसरून पडत असू तर जो माणूस आपण पडू नये म्हणून आपला हात धरतो त्याची आपण जात बघतो का? नाही. आणि तो तरी आपली जात बघतो का? नाही. त्याला असं वाटतं की माणूस पडतोय, मी याचा हात धरून याला आधार दिला पाहिजे. आणि आपल्याला असं वाटतं की आपण पडत असताना एका माणसाने आपल्याला हा आपला हात धरला आणि आपल्याला पडण्यापासून वाचवलं, आपण त्याचे आभारी असतो. आणि त्या व्यक्तीला याचं समाधान असतं की मी एका व्यक्तीला पडताना वाचवलं. तो माणूसच बघतो आणि आपणही माणूसच बघतो. तिथं बरी तुम्हाला जात आठवत नाही, झटकून द्यायचा हात, मला पडू दे म्हणायचं, धरू नको मला म्हणायचं, नाही का? तिथं तसं करत नाही. आपण लगेच स्माईल देतो, thank you thank you म्हणतो, बरं झालं तुम्ही मला पकडलं म्हणतो, मला पडण्यापासून वाचवलं म्हणतो. मग तिथं कशी काय जात आठवत नाही? इथं सुद्धा विचाराची लढाई आहे, एका कृत्याचा हा विरोध आहे आणि एका अमानुष कृत्याचा विरोध आहे. आणि या विरोधामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. जात पात बघण्याची आवश्यकता नाही. आता सुरेश धसचं सुद्धा जात काढली चालली आहे, माझ्यासारख्या माणसाची जात काढली चालली आहे. अहो काय चाललंय? फक्त एक अतिशय अमानुष निर्घृण कृत्य केलं गेलेलं आहे आणि त्याची बाजू सुरेश धस यांनी उचलून धरलेली आहे आणि म्हणून त्यांचं समर्थन आहे. ज्या पद्धतीने त्यांनी चिकाटीने हा मुद्दा लावून धरलेला आहे त्याचं आम्ही कौतुक करतोय. सुरेश धस यांचं वैयक्तिक कौतुक करत नाहीये. त्यांनी त्यांच्या मतदारसंघात काय दिवे लावले ते त्यांचं त्यांना माहिती आहे. मी काय त्या मतदारसंघाचा रहिवासी नाही. उद्या सुरेश धस सुद्धा यांच्या एखाद्या अशा दिवे लावण्याबद्दल किंवा कृत्याबद्दल कुणीही जरी मुद्दा उपस्थित केला, अगदी तो धनंजय मुंडेंनी जरी केला आणि तो योग्य असेल तर मी त्याचं समर्थन करेन. मी असं जात पात धर्म बघून समर्थन आणि विरोध करणारा माणूस नाही, पण हे लोकांच्या लक्षात येत. त्याच्यामुळे आता हे जे काही विषय चालू आहे याच्यामध्ये अजितदादांच्याकडनं वेगळी काही अपेक्षा करण्याचं कारण नाही. ते नैतिकता या विषयापासून कोसो दूर आहेत.
अजितदादा, कारण आपण माहीत बघितलं कशा पद्धतीचे घोटाळे, कशा पद्धतीचं सगळं आपण ते सगळं सिंचन घोटाळा असेल, इतरही घोटाळे असतील, आणि ज्या विचाराचा कायम आयुष्यभर विरोध केला त्याच विचाराच्या मांडीला मांडी लावून ते बसलेत. ते वेगवेगळ्या माध्यमांमध्ये देवेंद्र फडणवीसबद्दल काय बोलत होते, नरेंद्र मोदींबद्दल काय बोलत होते, अमित शहाबद्दल काय बोलत होते, भारतीय जनता पक्षाबद्दल काय बोलत होते ते आपण ऐकलंय. त्याच्यामुळे आज त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसताना त्यांना काहीच वाटलं नाही. म्हणजे त्यांच्याकडे नैतिकता हा विषय अजितदादांचा असूच शकत नाही आणि त्या नैतिकतेच्या आधारावरती ते धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतील अशी जर माध्यमांना अपेक्षा असते तर ती अतिशय फोल अशी अपेक्षा आहे. बालिश म्हणणार नाही, परंतु अतिशय फोल अशी ती अपेक्षा आहे. परंतु अजितदादांनी हे करणं हे स्वाभाविक आहे. तो ज्या भारतीय जनता पक्षाने जे देवेंद्र फडणवीस नैतिकतेच्या गप्पा मारतात, आदर्शाच्या गप्पा मारतात आणि जी आर एस एस सगळ्या महाराष्ट्राला आणि देशाला आणि जगाला हे सोंग आणून सांगते की आम्ही खऱ्याच्या बाजून उभे असतो, आमच्यामध्ये नैतिकता आहे आणि काय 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 बरंच काय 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 देशभक्ती फलानन बिस्तान बरंच बोलतात, त्यांना काय झालंय? आज काही जरी आपण म्हणालो तरी महाराष्ट्रामध्ये जे मंत्रिमंडळ आहे त्याचे प्रमुख भारतीय जनता पक्ष हा पक्ष आहे आणि त्याचे नेते म्हणून देवेंद्र फडणवीस हे या सरकारचे प्रमुख आहेत. त्याच्यामुळे आपल्या मंत्रिमंडळामध्ये कोणत्या मंत्र्यांनी राहायला पाहिजे आणि कोणत्या मंत्र्यांनी नाही राहायला पाहिजे याची शंभर टक्के जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस यांची आणि भारतीय जनता पक्षाची आहे. त्याच्यामुळे त्यांनी खरं तर हा निर्णय घ्यायला, त्यांचं खरं आश्चर्य, अजितदादांचं राजीनामा नाकारण्याचं काहीही आश्चर्य नाही, परंतु या लोकांचं खरं आश्चर्य आहे जे नैतिकतेच्या गप्पा मारतात, जे आदर्शांच्या गप्पा मारतात. आज या प्रकरणामध्ये तुमची नैतिकता आणि तुमचे आदर्श कुठे गेलेले आहेत? ज्या ज्या लोकांची म्हणून जवळीक समोर येत आहे आणि समाज मागणी करत आहे की यांचा तुम्ही चौकशी सुरू होईपर्यंत राजीनामा घ्या, तर किती माफक अपेक्षा आहे. काही लोक तर इतकंही म्हणाले की जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत त्यांना बिनखात्याचा मंत्री ठेवा, पण ते सुद्धा करायचं नाही. कारण देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाला फक्त आपल्या सोयीचं राजकारण कळतं, आपल्या फायद्याचं राजकारण कळतं, त्यांना नैतिकतेचं राजकारण कळत नाही, त्यांना आदर्शाचं राजकारण कळत नाही, त्यांना समाजाचा किती वाटोळ होऊ लागलं ह्याचं राजकारण कळत नाही, त्यांना भ्रष्टाचार कोण करते ह्याचं काही घेणं देणं नाही. असं असलं असतं तर आज अजितदादा त्यांच्यासोबत नसले असते, पण अजितदादा त्यांच्यासोबत आहेत. या एका कृत्यामध्येच आपल्याला लक्षात यायला पाहिजे की भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांची नैतिकता आणि आदर्श हे फक्त गप्पा मारायच्या गोष्टी आहेत, कृतीमध्ये आणण्याच्या गोष्टी ह्या त्यांच्यासाठी नाही आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने खरी जर कुणाकडनं काही अपेक्षा ठेवायची असेल नैतिकता आणि आदर्शाच्यासाठी तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं ठेवावी, त्यांना मुख्यमंत्री ज्या पक्षाने केले त्या भारतीय जनता पक्षाकडनं ठेवावी. या असल्या अजितदादांकडनं वगैरे आपण नैतिकतेच्या अपेक्षा ठेवणंच चुकीचं आहे आणि जबाबदारीसुद्धा त्यांची असूच शकत नाही, कारण त्यांचा आणि नैतिकतेचा दूर दूरपर्यंत दुरपस्थसुद्धा संबंध नाही. त्याच्यामुळे ज्यांचा संबंध आहे असा दावा जे स्वतः लोक करतात, आता देवेंद्र फडणवीस यांना नैतिकतेचं देणं घेणं असा दावा जनतेने ते केला नाही, ते स्वतःच करतात. भारतीय जनता पक्षही स्वतः दावा करत आहे आणि आर एस एस तर शंभर टक्के करत आहे. म्हणजे आर एस एस एवढा स्वच्छ तर पांढरा शुभ्र रंगसुद्धा नाही, असं इतकासुद्धा आमच्यावर डाग नाही, अशा पद्धतीचे त्यांचा वावर आणि त्यांचे विचार असतात. आज या क्षणाला या सगळ्या प्रकरणामध्ये हे विचार कुठे गेलेत? एक साध्या मंत्र्यांचा जर तुम्हाला राजीनामा घेणं होत नसेल तर तुम्ही कशाच्या नैतिकतेच्या गप्पा मारता? त्याच्यामुळे लोकांनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की भारतीय जनता पक्ष आणि खास करून देवेंद्र फडणवीस यांची नैतिकता कोणत्या रसातळाला गेलेली आहे आणि ते काय काय म्हणून सहन करतात आणि काय काय म्हणून महाराष्ट्राला खड्ड्यात घेऊन चाललेले आहेत, हे लोकांनी खरं तर या पूर्ण प्रकरणामधून लक्षात घेतलं पाहिजे. कारवाई होते आहे याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण आहे आणि आम्ही कारवाई करतो याच्यासाठी पाठ थोपटून घेण्याची सुद्धा गरज नाही. तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही मागच्या दहा वर्षामध्ये साडेसात वर्ष मुख्यमंत्री गृहमंत्री होता. तुमच्याच या साडेसात वर्षाच्या काळामध्ये घसरलेली ही सगळी पोलीस प्रशासन आणि गृह खात्याची सगळी नैतिकता आहे, कार्यपद्धती आहे आणि जो धाक पोलीस विभागाचा आणि गृह खात्याचा निघून गेला आहे तो तुमच्याच मॅक्सिमम कार्यकाळ हा तुमचा राहिल्यामुळे ती जबाबदारी तुमची आहे. त्यामुळे तुम्ही आज कारवाई करताय याच्यामध्ये काही विशेष नाही. कदाचित लोकांनी आणि सुरेश धस, संदीप क्षीरसागर, प्रकाश साळुंके यांनी जर हा मुद्दा तेवढ्या तीव्रतेने उचलून धरला नसता आणि माध्यमांनी जर त्यांना तेवढ्या मोठ्या प्रमाणात साथ दिली नसती तर कदाचित तुम्ही आज ही पण कारवाई केली नसती. तुमच्याकडनं अपेक्षा आहे, कारण तुम्ही स्वतःच तसे दावे करता, त्याच्यामुळं की तुम्ही अशा पद्धतीच्या विषयांमध्ये, हे एकच विषय म्हणून नाही, पुढंसुद्धा कधी कोणते असे विषय आले तर मंत्र्यांचा राजीनामा तुम्ही घेतला पाहिजे. जोपर्यंत ती चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना त्या कामापासून दूर केलं पाहिजे आणि त्या चौकशीमध्ये आणि न्यायिक प्रक्रियेमध्ये जर ते निर्दोष सुटले तर त्यांना सन्मानाने परत मंत्री करायला काहीच अडचण नाही. परंतु आज जेव्हा संशयाची सुई त्यांच्याकडे आहे तेव्हा तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही ती संशयाची सुई दूर होऊपर्यंत किंवा त्याचा निकाल लागूपर्यंत त्यांना दूर ठेवलं पाहिजे. ज्या प्रभू श्रीरामाच्या गप्पा तुम्ही मारता, ज्या रामायणाचं उदाहरण तुम्ही जगाला देता, त्याच्यामध्ये फक्त एका परटानं सीता मातेबद्दल संशय व्यक्त केला तर प्रभू श्रीरामांनी त्यांना अग्निपरीक्षा द्यायला लावली. इथं तर सरळ सरळ सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला दिसत असताना तुम्हाला धनंजय मुंडे यांना अग्निपरीक्षा द्यावा द्यायला लावावं असं वाटत नाही. इतके तुम्ही लबाड आहात. म्हणजे तुम्हाला प्रभू श्रीरामाच्या विचारांचं आणि नैतिकतेचं काही घेणं देणं नाही, तुम्हाला रामायणाच्या शिकवणीचं काही घेणं देणं नाही, असे तुम्ही लोक आहात. त्याच्यामुळे तुमच्याकडनं सुद्धा खरं तर अजितदादांच्या सारखंच आता लोकांनी अपेक्षा ठेवणं हे बंद केलं पाहिजे. देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस यांची नैतिकता आणि आदर्शवाद हा किती फोल आहे आणि किती रसातळाला गेलेला आहे हे एका उदाहरणावरून महाराष्ट्राला परत एकदा दिसलेलं आहे. आता फक्त महाराष्ट्राने मत आणि मतदारांनी हे मान्य करा. धन्यवाद.